आज 10 महिन्यांनी तो परत येणार. अख्खी रात्र तिची कड बदलून बदलून विस्तरली. ती पहाटेच उठली. अंगण रांगोळीने माखले. दारात तोरण लावले. घरभर रंगीबेरंगी फुलांचा सडा भरला. कानाकोपऱ्यातील फ्लावर्स बॉक्स फुलांनी सजवले. जणू दसरा दिवाळीच आली की काय. पहाटे देवाला साकडं घातली. घरभर उदबत्तीचा सुगंध दरवळला. निशिगंधाच्या सुवासाने त्यात आल्हाददायक भर घातली. घर स्वर्गासारखं चहकत होतं. अगदीच ए मौसम का जादू है मितवाची फिलिंग तिला येत होती. गालातल्या गालात मन मोळ्याची कळी हळूहळू खुलत होती. त्याला आवडणारा चमचमीत स्वयंपाक तयार होता. मधुचंद्राला त्याने गिफ्ट केलेली त्याची आवडती लाल रंगाची साडी तिने नेसली. तिची गोरी काया आणि सडपातळ कंबर त्या लाल रंगाने अजूनच बहरली. कमरेखाली विळखा घालणारे लांब गोल्डन केस मोकळेच ठेवले. गोल टपोऱ्या डोळ्यांना काजळाने समृद्ध केले. मॅचिंग बांगड्या घातल्या. सगळा साज शृंगार करून ती त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत होती. 10 वाजताच तो पोहोचणार होता. एवढ्या दिवसानंतर त्याला भेटण्याची हुरहुर घरालाही लागली होती. एरवी पंख लावून पळणारा वेळ आज आळसाने निजला होता. कटता कटेना, पण क्षण क्षण जड जात होता. काट्याला काटा भिडला तशी डोरबेल वाजली. तशीच ती सुटली. सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे दार उघडण्यात एक थंडगार झुळूक तिला शहारून गेली. तो स्पर्श त्याचाच होता, पण तो नव्हताच तिथे. ती इकडे तिकडे त्याला शोधू लागली. दूरवर नजर फिरवून बघितलं तर तो आलाच नव्हता. तिचा हिडमोड झाला. चेहरा तिथेच पडला. दार उघडून आत जायला निघालीस तो त्याने हात आडवा केला. ती तशीच पलटली. तिच्या गालावरची कडी चटकन खुलली. तो उभा होता अगदी तिच्या मागेच, कमरेला विळखा देत. त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. तिचा आनंद गगनात मावेना. तिने त्याच्या कपाळावर होठ माखले. तिला तसंच कवेत उचलून तो आत घेऊन गेला. घरभर दरवळलेल्या सुगंधाने तो मिश्किल झाला. अरे पण तुझा बॅग? हो ग, मी आलो ना. अरे पण 3 बॅग होत्या ना निघतेवेळी तुझ्याजवळ. अगं बच्चू, किती प्रश्न विचारतेस. तिच्या होटांवर होठ चाकवत त्याने तिच्या प्रश्नांना पूर्णविराम लावला. एवढ्या दिवसानंतर झालेल्या स्पर्शाने ती शहारली. खिशातून डायमंडचा नेकलेस काढून तिच्या गळ्यात घातला. तिच्या चेहऱ्यावरील लाली अजूनच बहरली. त्याच्या केसात हात घालून मान तिरपी केली. गोऱ्या गोमट्या शरीरावर त्याने विळखत चाव घेतली. जास्वंदाच्या पाकळीवर पडलेल्या दवबिंदूप्रमाणे तिचं पोट सरसरत होतं. 6 महिन्यांच्या विरहानंतर स्पर्शाने मोहरलेल्या क्षणात प्रणयाचा आनंद घेतल्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला. तिने त्याच्या आवडीचे पदार्थ वाढून ताट आणलं. दोघांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण करून दोघेही बेडवर पडले. त्याच्या उजव्या खांद्यावर तिने मान ठेवली. स्वर्गाची अनुभूती देणारा तो क्षण होता. एवढ्या दिवसांच्या जुन्या आठवणींच्या गोष्टी रमल्या. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. त्याच्या कुशीत असल्याने तिने दुर्लक्ष केलं. मोबाईलवर परत परत वाजला, पण ती रिंगटोन नेहमीची नव्हती, मात्र ओळखीची नक्कीच होती. ती त्याच्यासाठीच ती होती. क्योंकि तुम ही हो जिंदगी अब तुम ही हो. परत सेम रिंगटोन वाजली. ती लागलीच बेडवरून उठली आणि हॉलमध्ये ठेवलेल्या मोबाईलकडे वळली. मोबाईल हाती घेतला. त्याचीच रिंगटोन होती. नावही तेच, प्रिन्सेस. हो, हा त्याचाच फोन. पण हा मला घरातल्या घरात फोन का करतोय? अगं बाई, मोबाईल हरवला तर नाही ना? ती धावतच खोलीत गेली. बघते तर तो नव्हताच खोलीत. ती त्याला आवाज देऊ लागली, पण प्रतिसाद शून्य होता. तीच रिंगटोन परत वाजली. तिला वाटलं तो गंमत करतोय. तिने लागलीच फोन उचलला. हॅलो, मिसेस दीक्षित? हो, मीच. हृदय झोक्याने धडकू लागलं. सॉरी टू इन्फॉर्म your, सकाळी झालेल्या आतंकवादी हल्ल्यात सर शहीद झाले. ओ दादा, कसली हयात मजाक करताय? माझा नवरा आतापर्यंत सोबत होता माझ्या. एवढं बोलून तिने फोन कट केला आणि घरभर शोधू लागली. त्याला मोठ्या मोठ्याने हाक मारू लागली, अहो अहो, पण तो कुठेच नव्हता. ती अनवाणी पायाने दूरवर गेली त्याच्या शोधात, पण तो भेटलाच नाही.
आगमिशू रडत ती घरी परतली आणि खोलीत गेली तर त्या जागेवर तो झोपला होता. तेथे मोरपीस होतं. ते मोरपीस आठवणीत असतानाही तिने त्याला दिलं होतं. मोरपीस काळजाला लावून ती मोठ्याने रडू लागली. थरथरत्या हाताने तिने लगेच टीव्ही लावली. त्यात हल्ल्याचीच बातमी सुरू होती. तिच्या पायाखालची जमीनच ढासळली. तो जाताना ते मोरपीस घेऊन जायचा सोबत आणि आला की त्याच्या डायरीत ठेवायचा. सगळे तार जुळून गेले. हृदयाचा धोका वेगाने पळू लागला. सरसर डोळ्यांना धारा लागल्या. घडलेली सगळे क्षण चुटकीसरशी डोळ्यासमोर आले. तिचं दार उघडून दूरवर नजर फिरवूनही तो न दिसणं आणि मग अचानक त्याच तिच्या पुढे येणं, त्यात सोबत बॅग न आणताच येणं, सगळं संशयास्पद होतं. सगळं क्षणात उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं. पण त्याने त्याचं प्रॉमिस मात्र पूर्ण केलं. आठवी नापासच दोघांचं प्रेम. दोघंही अनाथ, एकाच आश्रमात वाढलेली. आर्मी ऑफिसर व्हायचं त्याच बालपणीचं स्वप्न आणि जिद्दीने तो झालाही. त्याच्या धैर्याच्या व कर्तव्यापुढे ती कधीच आली नाही. लग्नानंतरच्या कित्येक रात्र तिने रडून काढल्या, उपाशी झोपून काढल्या, आठवणीत त्याच्या अश्रू गाळून काढल्या. पण आपल्या प्रेमाला तिने कमजोर पडू दिले नाही. देशप्रेम त्याच्या रक्तात निभलं होतं. त्याच्या आणि देशाच्या प्रेमाआड तिला तिचं प्रेम येऊ द्यायचं नव्हतं. ती अनाथ, तिचं सगळं काही तोच. अगदी लहानपणापासून अनाथाश्रमातच तिने त्याच्यात देव शोधला होता. दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम. तो नेहमी एकच बोलायचा, आईचा चेहरा तर बघितला नाही, ही भारत माताच माझी आई, तिच्यासाठीच मी माझं आयुष्य वाहेल. पण ए बच्चू, तिरंग्यात लपेटून यायच्या आधी तुला प्रेमात नक्कीच रंगून जाईन. त्याच भाषण ऐकल्यानंतर ती ढसाढसा रडायची आणि तो तिचा एक अश्रू मोतीप्रमाणे मुठीत जपायचा. मी सदैव राहील तुझ्या हृदयात म्हणून घट्ट मिठीत घ्यायचा. ओ यू ना लम्हा लम्हा मेरी याद में होके तन्हा तन्हा मेरी बात में, नैना अश्क न हो, माना कल से हो गए हम दूर, नैना अश्क न हो, नैना अश्क न हो, मैं न लौटा आने वाले साल जो, मेरी वर्दी बोले तेरा हाल तो, नैना अश्क न हो.
ये समझना है तू हूँ मजबूर, नैना अश्क न हो, नैना अश्क न हो. एक एक क्षण आठवून तिला गहिवरून येत होतं. त्या मातेच्या पुत्राने आज दोन्ही नात्यांचा मान राखला होता. शहीद होऊन मातेचं रक्ताशी असलेलं नातं जपलं होतं आणि गेल्यानंतरही बायकोला अंतिम भेट देऊन प्रेमाचा मान राखला होता. थोड्याच वेळात त्याच्या घरासमोर लोकांची मांदियाळी लागली आणि मग तिरंग्यात माखून तो आला तिला अंतिम भेट द्यायला. आरडाओरडा रडत तिने त्याला काळजाला लावलं आणि भारत माता की जय या गळाट करत त्याला तिने सोपून दिलं. त्याचं प्रेम अमर होतं या भारत मातेसाठी आणि बायकोसाठीही. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks.